विद्यमान आमदार प्रकाश आंबेडकर यांनी आपण आमदार आमदार आहे किंवा पाणीदार आमदार आहे म्हणून जे आत्ता प्रचार सुरू केलेला आहे, त्याच्याहीपेक्षा त्यांनी आपण असा विचार करायला पाहिजे की आमचे जे उमेदवार kppatil साहेब आहेत हे साखर सम्राट, सहकार सम्राट आहेत, शिक्षण महर्षी आहेत. त्यांनी ह्या भागामध्ये, ग्रामीण भागामध्ये जे आता काही पावलं उचललेले आहेत विकासाची, त्यांनी साखर कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला आहे, सगळ्यात उच्चांकी दर दिलेला आहे. सूतगिरणी एक चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. ऑटोमायझेशन सूतगिरणीमध्ये साडे ते साडेचारशे लोकं त्यांनी कामगार म्हणून आता ठेवले आहेत, ती चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. उत्कृष्ट सूतगिरणी चाललेली आहे. भागामध्ये सूतगिरण्या बंद पडल्या आहेत, पण यांची कारखाना आणि सूतगिरणी एक नंबरने चाललेला आहे. को जनरेशन प्लॅन त्यांनी चांगला केला आहे, इथेनॉल प्रकल्प सुरू केलेला आहे. ग्रामीण भागामध्ये शिक्षण संस्थेचं त्यांचं कार्य आता नावाजलेलं आहे. कोणीही त्यांच्या कौतुक कर असेच त्यांचं काम आहे. त्यामुळे ते कुठल्या पद्धतीने कमी पडलेले नाहीत. सहकारामध्ये त्यांचा मोठा अनुभव आहे. के डी सी बँकेचे ते संचालक आहेत. तुमच्या दूध संघाला त्यांचा मुलगा चिरंजीव काम करतो आहे आणि साखर कारखान्यामध्ये त्यांनी आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये म्हटल्यापेक्षा आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये चांगला उच्चांकी दर दिलेला आहे, चौतीसशे सात रुपये दर दिलेला आहे. आज आमच्या बिद्री कारखान्याला पासष्ट हजार सभासद आहेत, दहा लाखाचं क्रशिंग आहे. या सगळ्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. जवळजवळ वीस पंचवीस कोटीचा फायदा इनडायरेक्टली ऊसाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळणार आहे. त्याचबरोबर त्यांचं नेटवर्क चांगलं आहे, कामाचं समंजसपण आहे. ते कुणालाही अशा पद्धतीनं आरेरावी किंवा कुठल्या पद्धतीनं असं चुकीच्या पद्धतीनं हँडल करत नाही. पारदर्शी कारभार त्यांचा आहे. त्यामुळे त्यांच्याबद्दल लोकांची आपुलकी आहे. त्यांनी सगळ्या माजी सा कार जी आता आपल्या भा भागामधले आमदार होऊन गेले, बजरंग देसाई दिले, हरिभाऊ कडव होऊन गेले, नामदेवराव बोटे होऊन गेले, शंकर धोंडे गेले, किसनराव मोरे गेले, आमचे मंडलिक साहेब आहेत, महेंद्र साहेब, महेंद्र महाडिक साहेब, या सगळ्या बजरंग देसाई या सगळ्यांच्याबरोबर त्यांनी काम केलेलं आहे. आणि त्यांना चांगला अनुभव असल्यामुळं त्यांनी ह्या सगळ्या तरुण पिढीला सांभाळून त्यांच्याबरोबर को म्हणजे कोऑपरेटिव्ह करून सगळ्या तरुण पिढीला ह्या सहकाराच्या माध्यमामधून चांगलं काम करायची संधी निर्माण केलेली आहे. त्यामुळे त्याच्यावर लोकांचा विश्वास आहे. आणि बाकीच्या काम जे आमदार आहेत आहेत त्यांच्याबद्दल आपण बोलणं बरोबर आहे, पण आम्ही आमच्या कामाचा ठसा के पी साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के दाखवणार आहे आणि ती निवडून येण्याची आम्हाला शंभर टक्के गॅरंटी आहे.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.